आम्ही हे हाणून पाडणार, अशा पद्धतीनं आम्ही सहन करणार नाही. आम्ही एकदा आता आम्ही त्यांचं बघितलं, परंतु आम्ही संविधानिक पद्धतीने आम्ही संविधानाला मानतो, त्याच्यामुळं आम्ही गुन्हा दाखल करायला आलो. पण याच्यानंतर आम्ही अशा पद्धतीचे आरोप आमच्या नेत्यावरती आम्ही ऐकून घेणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही जसंच तसं उत्तर या समोरच्या पार्टीला आमचं असेल.
काल मान्य निवडणूक आयोगाने जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाबत जो निकाल दिला तो आमच्या म्हणजे अजितदादा पवार यांच्या बाजूने दिलेला असून संविधानिक पद्धतीने सर्व निर्णय झाले. त्याचा आज आनंदोत्सव मनवण्यासाठी आज आम्ही जळगावातील आकाशवाणी चौकात येथे सर्व कार्यकर्ते जमून फटाके फोडण्यात आले व आमचा आनंदोत्सव आम्ही साजरा केला. समोर आम्ही आनंदोत्सव करत असताना समोरील राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटाच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी व त्यांच्या काही जिल्हाध्यक्षांनी येऊन मान्य दादांविरुद्ध चुकीचे शब्द वापरून त्या दादांचा असंवैधानिक शब्द व वाक्यरचना वापरून दादांचं एका प्रकारे बदनामीच करण्यात आली. त्या पद्धतीचा आम्ही आज गुन्हा दाखल रामानंद पोलीस स्टेशनला करण्यासाठी आलेलो आहोत.
आणि आम्ही जे आंदोलन करत होतो, संविधानिक पद्धतीने करत होतो, त्या ठिकाणी काही लोक येऊन तिथे अजितदादांबद्दल अपशब्द वापरले, त्यांच्या चरित्र्याचं हनन होईल असं त्यांचं वाक्य त्या ठिकाणी त्यांनी वापरलं. म्हणून आज आम्ही इथे त्यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान 504, 505 प्रमाणे, IPC प्रमाणे आणि महाराष्ट्र पोलीस कायदा 112 प्रमाणे कायदेशीर तक्रार दिलेली.